डीजेचा आवाज.
येतो काय बरं आवाज? काय समजा बाबा.
वर आल्यावर.
हो रे, आवाज नाही येऊ राहिला.
लय नाही येऊ राहिला. काही नाही एवढं.
बाबा.
चांगलं वर आल्यावर नाही होईन ते. चांगलं वर आल्यावर.
लाईक केलं, डन. ओके भाऊ, योगेश भाऊ, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
तोंड दाखवा ना तुमचं.
नमस्कार, नमस्कार भाऊ.
हे करा ना, समोर करा कॅमेरा.
इकडं.
तुम्हाला.
इकडं हे काय मग सर?
हो का? बॅटरी लो.
बोला योगेश भाऊ, जेवण झालं का? 10 जण आलेत वरती, बोला. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. लाईन नाही का भाऊ? लाईन आहे बुवा, मी वरती आलो गच्चीवरती झोपाला. म्हणला 10 मिनिटं का होईना लाईव्ह तरी घेऊ. बोला, कमेंट करा. वरती 23 जण आले, सर्वांनी कमेंट करा. 29 जण आलेत वरती आणि बोलत कोणीच नाही. बोला सर्वांनी पटापट. दोन लाईक आल्यावर का, कोणीतरी आलं दुसरं नवीन. रस किती खाल्ला भाऊ? रस भगुन भरून खाल्ला भाऊ दोघांनी. रस आणि शेवयाचा भात.
38 जण आहेत वरती, बोला पटापट या. 44 जण आलेत. लाईक करा सर्वांनी. लाईक फक्त दोन आल्या. लाईक करा पटापट सर्वांनी. आणि खूप हवा सुटली बरं का वरती पण. नमस्कार अप्पा दाजी. नमस्कार रामदाजी, लाईव्हमध्ये स्वागत. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद तुमचे मनापासून.
जेवण झालं का?
जेवण झालं का? मला लाईव्ह घेतच नाही भाऊ म्हटलं तुम्ही.
म्हणाले ते.
नाही, घेतो ना भाऊ आता लाईव्ह. नमस्कार दादा वहिनी.
आम्हाला रेंजचा प्रॉब्लेम झाला होता, नाही तर लाईव्ह घेणार होता आम्ही 9 वाजता, पण रेंज गेली होती आमची एक अर्धा पाऊण तास.
नमस्कार योगो दीदी, लाईव्हमध्ये स्वागत. दोघांचे पण स्वागत.
नमस्कार तुम्हाला सर्वांना.
जेवण झाले का योगोताई आणि दाजी? योगेश भाऊ, तुमचं पण जेवण झालं का? लाईव्हमध्ये तुमचं तिघांचं पण स्वागत. वरती 64 लोक आहेत, पण बोलत तुम्ही तिघेच आहे, त्याच्यामुळे तुमचे स्वागत करतो मी. आणि लाईक पण तुम्ही तिघांनाच केल्या वाटतं. आणि बाकीच्या मेंबरने पण बोला पटापट.
काय भाजी खाल्ली आज योगिता ताई?
जेवण झालं दाजी, तुमचं झाले का? हो दाजी, आता मी शेवायचा भात आणि रस खाल्ला आंब्याचा. शुभरात्री. यायच्या अगोदरच शुभरात्री चाललं हो यांचं. काय भाजी खाल्ली दादा? शेवयाचा भात आणि रस आणि चटणी तोंडी लावली.
लाईक डन करायच्या अगोदरच जात होत्या ना तुम्ही. आज तुमचा वार आहे, जा जा जा.
आणि योगोताई म्हणतात फुलगोबी खाल्ली आज.
<laughs>
वा, छान बेत होता.
हो का?
शेतकरी मित्र आलेत आमचे. शेतकरी मित्र नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत.
लय झोप लागली बाबो. <laughs> झोपा झोपा.
नारायण दादा नमस्कार केला तुम्हाला मायाताईंनी. मायाबाई झोपली की काय? मायाबाई कायची झोपती?
<laughs>
मायाताई दाजीला झोपी घालतीन, मग इकडं लाईव्ह वर येते आपल्या.
लाईव्ह घेते.
ज्योतीकडे होते ना.
ज्योतीकडे होते ना, आम्ही होतो ज्योतीकडे आणि तिकडं योगुताईकडे होतो थोडा वेळ. आणि इकडं आमची शेतकरी जोडी एक गेला परभणीला, तिकडे होतो 2-4 मिनटं. शेतकरी मित्र म्हणतात नमस्कार नमस्कार भाऊ, लाईव्हमध्ये स्वागत. नारायण भाऊचं काय काम चालू आहे काही समजाना, काही येत नाही लाईव्हवरती, काही बोलत नाही.
बाहेर.
एक आणि काही फोन नाही काही नाही गरीबाला. कुठे गेलेत बाबा हो? नारायण दादा ज्योतीकडे. कोणी कोणाकडे जाऊ नका, आपल्या लाईव्हवरती या सर्वांनी आता.
नारायण दादाची बहिणी असल्या जवळ तर काय म्हणून असे ज्योतीकडं.
म्हणजे ज्योती कोहाकडे का? ज्योती कोहाकडे, हो हो, ज्योती कोहाकडे.
दादा निवांत आहे आता.
दादा निवांत आहे आता. ओके ओके, धन्यवाद. आता शेतीचे काम सुरू झाले असतील ना?
नापास झाले दादा.
नापास झाले दादा. नाही नाही दादा, नापास होऊ शकत नाही. कालपासून निवांत झालो आहे.
कालपासून निवांत झालो आहे.
हो का?
हो का?
आता शेतीचे काम करा आता सुरू हळूहळू. लाईक करा सर्वांनी. लाईक फक्त 4 आल्यात. निकाल लागला नारायण दादा. आता शेती उद्योग चालू होतील. हो ना. भाऊ मी लाईव्हला तुमच्याशी, मी भाऊ लाईव्हला तुमच्याशी. आमच्याशी काय हो योगेश भाऊ? मायाताई असू लागले.
लाईक.
पेढे घेऊन येतो. या या या, स्वागत असेल तुमचं. लाईक डन, ओके योगुताई, धन्यवाद. आमचे भाषे झोपले का योगुताई? का अभ्यास करतायत? रस खाल्ला का? रस खाल्ला पण आणि थोडा उरला होता तर तो पिऊन घेतला. किती टक्के पडले नारायण दादा? झोपले. योगताई म्हणतात मुले झोपले. ओके, धन्यवाद. मायाताई त्यांचा भरपूर उद्योग चालू आहे शेतामध्ये. मायाताईचा. हो ना, मायाताईचं काही ना काही काम चालूच राहतं.
वाट झोप.
रात्र काही दिवसा सर्व कामं चालूच राहते त्यांची.
वाट झोप. <laughs> काय वाट झोप.
वाट झोप.
काठावर पास.
काठावर पास. वा, धन्यवाद.
होय दादा.
होय दादा. वरती 37 जण आहेत आणि बोलत फक्त 2-4 जण बोलतायत. बोला सर्वांनी पटापट. लाईव्ह फक्त 5 मिनिट बाकी आहे आपली आता. मंदाताई काय दिसत नाही आज? मंदाताई काय आहे ना बाबा.
<laughs> बॅटरी धरलेली ना दादा.
अहो दाजी, ते कुठं जाणार सोडून मला सांगा बरं.
<laughs> तुम्हाला सोडासाठी आले काय तुम्ही?
मग काय करायचं बोला की. सगळं होईन, थोडं दम शांतता धरा.
दम दम. <laughs>
मग बाकी निवांत आहे आता, शेतकरी मित्र निवांत आहे.
सरकी लावणं होईन. परत मका टाकणं होईन.
आता पावसाची वाट चालू आहे फक्त पाहणं आता.
हम्म. मक्का टाकणं होईन, सरकी लावणं होईन, बाजरी टाकणं होईन, सगळं होईन दम्मा दम्मानं.
हो, निवांत आहे आता. डोक्यात आहे आषाढी वारीला निघायचं, पंढरपूर दर्शन.
वाव, भारी काम करताय बरं.
वा, भारी काम आहे तुमचं मग. आजची लाईव्ह मस्त गार हवेत आहे. हो, तेच म्हणलं आता वर जाऊ आणि रेंज पण नव्हती खाली आम्हाला, त्याच्यामुळे वरती आलो आम्ही. वारीला चालले नारायण दादा तुम्ही पायी मग. आज तर खूप आरामात लाईव्ह चालू आहे हो. हो विष्णू भाऊ, काय करता मग? विष्णू भाऊ आले आमचे मित्र लाईव्हमध्ये, उशिरा का होत नाही आले आणि त्यांचं तरी पण स्वागत करतो आम्ही लाईव्हमध्ये. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. फुल रेंज, हा आता रेंज चालू आहे फोनवर. नियोजन चालू आहे. ओके, नियोजन करा आणि नक्कीच जावा विठ्ठलाला भेटायला. आम्ही आलो विठ्ठलाला भेटून 2 महिने झाले आता. दीपक खर्डे, हाय दादा ताई. हाय दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बोला, कसे आहात? विष्णू दादा व नारायण दादा.
जाणारे दोघ जण ते.
दोघ आणले का? नारायण दादा, झालं का नियोजन वारीचे? जोडीने जा. लोकाला म्हणा जोडीने जा आणि तुम्ही घरीच राहा.
जोडीन गेल्याशिवाय देव पावत नाही.
होय, चालू आहे. ओके ओके, नियोजन करा आणि मस्त जावा.
जोडीने गेल्याशिवाय देव पावत नाही बरं.
जोडीनं जावा जोडीनं.
जोडीने, जोडीने चालले ते.
<laughs> जेवण झालं का? हो दीपक दादा, झालं ना जेवण.
जेवण झालं भाऊ आणि वरती आलो आता गच्चीवर झोपाला.
रेंजचा प्रॉब्लेम झाला होता.
तुम्ही पण या मग आप्पा दादा जोडीनं. आम्ही आलो भाऊ, 2 महिने झाले आम्हाला जोडीनं गेलो होतो, आलो. आलो मस्त दर्शन करून.
मला नाही बोलवलं अजून.
विठ्ठलाचे सर्व दर्शन करून आलो. मला बोलवले नाही अजून विठ्ठलाने. हा, आणि तुम्हाला घर सोडत नाही ना, घर संसार.
नाही हो, जेव्हा बोलवणं आलं तेव्हाच जातो माणूस.
अगं नाही का, त्यांना घर सुटत नाही ना.
<laughs> घर लय मायाळू माणसं आहे त्यांच्या.
घर संसार सुटत नाही ना त्यांना.
मायाळू परिवार आहे.
विष्णू दादा, ती शक्कर कोण करी.
ती शक्कर कोण आम्ही आलो भेटून विठ्ठलाला.
लय मोकळे असले. माझा विठ्ठल रोज पंढरपूरला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
डीजे बरं आपल्या याच्यामध्ये.
बोला, शेवटचे 2 मिनिटं बाकी आहे.
डीजेचा आवाज येतोय, येईन कॉपीराईट परत. देवा देवा करता चालू झालं चॅनल.
आज एक हळद आहे आमच्या गावात आणि डीजे वाजतोय. गणेश विठ्ठल शिवा पंढरपूर.
गणेश विठ्ठल शिवा.
<laughs> Okay okay okay. काही हरकत नाही, धन्यवाद.
चालू द्या, चालू द्या. ते
आवाज येतो का विष्णू मग तुम्हाला डीजेचा? विष्णू भाऊ, आवाज येतो का डीजेचा?
<laughs> आता येईल हवा.
हो, नॉर्मल. मी कसं घर सुटेल.
सुटेल.
बोला पटापट सर्वांनी.
रोजच महाप्रसाद.
रोजच महाप्रसाद.
योगिता ताई कुठे गायब झाल्या?
9 जण आहेत. योगिता ताई नाही, रामदाजी नाही.
झाले गायब.
झोपले की काय बाबा हो? बरं, ओके. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, घ्या काळजी. नमस्कार.
थांबा, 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 थांबा.
गुड नाईट विष्णू भाऊ, गुड नाईट. हाय हो, ऐकू राहिले लाईव्ह. बरं ताई, ऐका ऐका. नाकात काय आहे ताई?
नाही हो, कोणी?
नाही नाही, <laughs> मायाताई म्हणतात.
ओ, कुणीकडे काय दिसू राहिलं?
शुभरात्री दीपक भाऊ, शुभरात्री.
माया वहिनी, काय आहे नाकात? कुठं दिसलं? असं होऊ शकत नाही काही दिसेना असं.
Good night.